मध्ये 12वी 11वी सायन्स झालं. 12वीचं काय करावं सुचत नव्हतं, पण 12वी मी बदलून शेवटच्या अगदी 2 महिन्यात आर्ट्स घेतलं. इकडच्या 12वीच्या लेकरांनो, शेवटच्या 2 महिन्यात आर्ट्स घेतलं आणि 2 महिन्यातल्या त्या आर्ट्सच्या अभ्यासानंतर जो निकाल लागला त्यात राज्यशास्त्रामध्ये मी राज्यात पहिली होते. गाईड नाही, अपेक्षित नाही, ट्युशन नाही, मार्गदर्शन नाही, काहीच नाही. फक्त एकच जिद्द की आपल्याला जर गरिबीतून बाहेर पडायचं असेल तर एक्सक्यूज देऊन चालत नाही. अपयशी लोक कारणं सांगतात, यशस्वी लोक मात्र प्रयत्न करतात. आपण प्रयत्न केले पाहिजेत. कारणं सांगणारी लोक कधी जिंकत नसतात. आपल्याला जिंकायचे आणि म्हणून अभ्यास सुरू केला. 12वी झाली, घरच्यांनी 51 रुपये दिले होते मला पेढे आणायला आमच्या मीना मावशीने. मी काय केलं माहितीये का, कुणालाच पेढे दिले नाही. मी का पेढे देऊ? मी अभ्यास केला होता की नाही? मला कुणी दिला होता का अभ्यास करायला? मला कुणी शिकवलं होतं का? नाही. मला कुणी वही दिली का? नाही. मी काय केलं, आमच्या शेजारचे ढोकळे नाना पेपर एजन्सी, त्यांच्याकडचे कोरे पेपर किलोवर विकत आणायचे, त्याची सुईने वही शिवायची, त्या वहीमध्ये मी लिहायचं. मला शाळेचा युनिफॉर्म नसेल तर आमचे मामा, दोन्ही मोठे मामा जे पांढरे शर्ट यांच्यासारखे घालायचे, ते पांढरे शर्ट मी विळीने फाडायचे, त्याच्या सुईने शिवायचं, त्याचा ब्लाऊज म्हणून घालायचा. आणि मी त्या गरिबीतनं शिकलेली, मग मी का कुणाला देऊ? मी नाही दिले कुणाला पेढ्याला पैसे, अजिबात पेढे दिले नाही. 51 रुपये घेतले, नीट पळून गेले. कुठं? शाळेसाठी, जिल्ह्यामध्ये, जिल्ह्यातल्या सगळ्यात चांगल्या कॉलेजला ऍडमिशन घेण्यासाठी. शाहू कॉलेजला ऍडमिशन घ्यायला गेले. पुन्हा आमचा भाऊ आला, म्हटला नाही आपण महिला कॉलेजला घेऊया ऍडमिशन. चला, ही गोष्ट चांगली होती की महिला कॉलेजला ऍडमिशन घेणं हा सगळ्यात शहाणपणाचा निर्णय होता. अंड्या किती जणी खातात बरं तुमच्यातल्या? आता याच्यात लाजण्यासारखं काय आहे? अंड खात नाही तुम्ही, अंड मटण खात नाही. खाणारे तर सगळे असतील, पण या हात कशाला वर करायचा आपण? ए किती जण खाता रे अंड मटण? हा, एक नंबर. आणि ह्या पोरी काहीच करू शकत नाही, त्या नुसतं इथे हात वर करू शकत नाही. तर त्याला न घाबरता हात वर करा. किती जण खातात अंड? ए ग्रेट ग्रेट. हा चला, किती जण खातात इकडे? खाऊन सुद्धा ज्या हात वर करत नाहीत ना, ते आयुष्यात काहीच करू शकत नाहीत. लक्षात घ्या. खाऊन सुद्धा ज्या हात वर करू शकत नाहीत, कारण ज्यांच्याकडे फक्त मी काय खाऊ शकते, मला काय खायला प्यायला आवडतं हे सांगण्याची सुद्धा हिंमत नाही, त्यांना आयुष्यात स्वतःचा निर्णय घेण्याची सुद्धा हिंमत येणार नाही. लक्षात घ्या. आता दुसरी गोष्ट, अंड जर बाहेरून फोडलं तर काय होईल?
फार फार तर त्याची भुर्जी होईल किंवा ऑमलेट होईल, ह्याच्या पलीकडे काही होईल का? नाही. पण तेच अंड जर आतल्या बलाने फुटले तर काय होईल? पिल्लू बाहेर निघेल की नाही? बाह्य बलाने फुटले तर ऑमलेट किंवा भुर्जी होईल, आतल्या बलाने फुटले तर एका जीवाची निर्मिती होईल. बाहेरून दिलेले बळ काही कामाचे नाही, आतले बळ जास्त महत्वाचे. तुमच्या आतून वाटलं पाहिजे की आपल्याला शिकायचंय. ह्या सगळ्यांनी का आतून वाटलं पाहिजे? अजून सोपं करूया. आपण गावातली होत की नाही, खेड्यातली होत की नाही? बरं, एखाद्या गाईला पिल्लू झालं, गाईचं पिल्लू जन्मल्यापासून किती तासामध्ये उठून उभं राहायचा प्रयत्न करतं? 5, 6, 7 तासात, है ना? हा. कुत्र्याचं पिल्लू किती दिवसात डोळे उघडतं? 21 दिवसामध्ये. पक्षाचं पिल्लू किती दिवसात घरट्यातनं बाहेर पडतं? महिना दीड महिन्यामध्ये, बरोबर आहे. माणसाचं पिल्लू किती दिवसांनी स्वतःच्या पायावर उभं राहतं?
एक वर्ष. एक दीड वर्ष.
किती दिवसांनी रे? अय 12वीच्या हो, किती दिवसांनी? 10वीच्या आहात तुम्ही. म्हणजे विचार करा, आपल्याकडे समजा आता ह्या ऋषी आहे की नाही, ह्याच्या एवढ्या पोराला जरी विचारलं की नाही, काय रे पुढे जाऊन काय करायचं ठरवलंय, BA MA झालेल्या पोरांना, तर काय सांगतात ते? बघू आता पप्पा म्हणले तर एवढी एक परीक्षा दे, एक कॉम्प्युटरचा कोर्स कर, जमलं तर जमलं, नाही तर मग पप्पा म्हणले पुन्हा काहीतरी करू. पप्पा म्हणले. वय वर्ष 21 झाल्यानंतर पण पप्पा म्हणले. आणि पक्षाचं पिलू 21 दिवसात त्याला पंख फुटतात. आणि BA MA झालेलं पोरग काय सांगतंय? पप्पा म्हणले. याचा अर्थ कळतो का? याचा अर्थ असा आहे की पक्ष्यांना पंख आतून फुटतात, माणसाला डिग्र्या नावाचे पंख बाहेरून चिकटवलेले असतात. बाहेरून चिकटवलेल्या पंखांनी इतकं बळ मिळत नाही. त्या पंखांमध्ये बळ भरायचं असेल तर तुमची जिद्द जास्त महत्वाची आहे. की तुम्ही जिद्दी आहात का, तुम्ही लढाऊ बाण्याचे आहात का, तुम्ही जिगरबाज आणि हिंमतबाज आहात का, तुम्ही निडर आहात का, न घाबरता, हे की नाही? आता जर तुम्हाला सोडले तर वचा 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 तिकडे बोलाल की नाही? तिकडे बोलायला तयार आहात आणि इथे मी प्रश्न विचारला तर बोलत नाही तुम्ही. आपल्याला बोलता आलं पाहिजे, आपल्याला आपलं म्हणणं ठामपणे मांडता आलं पाहिजे. व्यक्तिमत्वाची परीक्षा होती.
आणि लाली लिपस्टिक लावलेल्या चुटू चुटू बोलणाऱ्या पोरी सगळ्या, अशा चिवळ्या चिवळ्या पोरी, नाकेल्या चेतेल्या गोरेल्या, लांबसडक केसाच्या, टपोऱ्या डोळ्याच्या, लाल चुटू खोटाच्या, गोबऱ्या गोबऱ्या गालाच्या, कुरळ्या कुरळ्या केस, असल्या पोरी होत्या. आणि त्याच्यात मी असं निवळ येडं गबाळ काहीतरी उभी राहिलेली. मला स्वतःला न्यूनगंड वाटत होता, एक इन्फिरिटी कॉम्प्लेक्स होता की या शहरी मुलींच्या समोर आपण टिकू शकू का, या शहरी मुलींच्या समोर आपल्याला जमेल का ते काही बोलता करता. आणि शेवटी राऊंड सुरू झाले. मी त्या राऊंडमध्ये माझं सिलेक्शन झालं. 5 मुली आम्ही राऊंडमध्ये होतो आणि त्यांनी एक प्रश्न विचारला आम्हाला, सगळ्यांना मिळून प्रश्न विचारला. त्यांनी काय सांगितलं बघा, ते असं म्हणतात की समजा समजा रात्रीचे 12 वाजलेले आहेत.
हॅलो. हां, मोसंबी
आता हा प्रश्न तुमच्यासाठी पण बरं का.
हो, या बस स्टँडवर.
समजा रात्रीचे 12 वाजलेले आहेत, समजा बस स्टँडवरची शेवटची बस तुमच्या गावाकडे जाणारी शिल्लक आहे, समजा संपूर्ण बस पुरुष प्रवाशांनी खचाखच भरलेली आहे, समजा बसमध्ये पाय ठेवायला जागाच नाहीये, समजा की पुण्यामध्ये तुमचा कुणीच नातेवाईक राहत नाहीये आणि गावाकडे जायची एकच बस आहे, बस अख्खी पुरुषांनी भरलेली आहे, पाय ठेवायला जागा नाहीये, काय कराल तुम्ही?
हो हो, या या. हो हो. हो, येस हो. हो, आटपतं. हो हो.
रात्रीचे 12 वाजले, जायचा निर्णय घ्याल की थांबाल? काय कराल? बस स्टँडवर थांबाल की त्या बसमध्ये जाल? बस स्टँडवर थांबाल. किती आता हातवर करून सांगायचं, किती जणींना वाटतं की आपण बस स्टँडवर थांबायला पाहिजे तिथेच? किती जणांना वाटतं? धाडस धाडस करा, चला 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 चला, डेअरिंग डेअरिंग असली पाहिजे. ज्या पोरी डेअरिंग करतील ना त्या पोरी आयुष्यात काहीतरी करतील. ज्या अशा घुम्यासारख्या बसतील त्या नुसत्याच शिकतील आणि घरी जाऊन चपात्या लाटतील, दुसरं काही करणार नाही, भाकरी थापतील. हा, किती जणींना वाटतं? हा, तू बोलत होती बाळा, काय म्हणाली तू? बस स्टँडवर थांबणार, बसमध्ये जाणार? तुला काय वाटतंय? बसमध्ये जाणार. तू तिला म्हणली म्हणून का? तुला काय वाटतं बाई? हा, तुला काय वाटतं? बस स्टँडवर थांबणार. गुड. तुला काय वाटतं? बरं, मागचीला काय वाटतं? तिला लाजायला लागलेली ती कोण आहे ग? दोन वेण्या घातलेली, मागे वळून बघते ती. तूच तूच, हा तूच तूच तूच, तू मागे वळून बघितलंस आता. हा, तू माझ्याकडे बघतेस, झाला आय कॉन्टॅक्ट. तूच तूच, तू मागे वळून, हा तूच. कळलं कावरी? अगं नको तिकडे बघू. हा, पोचलं. हा, सांग तुला काय करायचंय? बसमध्ये थांबणार की बस स्टँडला थांबणार तू? बोल की. हा, तू बसमध्ये जाणार. नाही नाही, हिला विचारते मी, या चष्मिशच्या मागची.
हा बस, मग तुला एवढंस बोलायचं होतं, किती मुरकायला लागलीस? काय भांडवत आहेस होय? हा, उगाच करवलीसारखं मुरकायला लागलात घेण्या देण्याचं. बर, काही मुली म्हणाल्या की आम्ही बसमध्ये जाणार, काही मुली म्हणाल्या की आम्ही बस स्टँडवर थांबणार. आमच्यातल्या ज्या 5 मुली होत्या त्यातल्या 3 मुली माझ्या सकट असं म्हणाल्या की सर आम्ही त्या बसमध्ये प्रवास करायला तयार आहोत. दोघी म्हणाल्या आम्ही बस स्टँडवर थांबायला तयार आहोत. ज्या थांबायला तयार आहोत म्हणाल्या त्या स्पर्धेतनं गळाल्या, ज्या बसमधून जायला तयार झाल्या त्या सिलेक्ट झाल्या. आता 3 पोरींना पुढचा प्रश्न आहे. समजा तुम्ही बसमध्ये प्रवास सुरू केला, सगळी बस पुरुष प्रवाशांनी खचाखच भरलेली आहे आणि तुम्हाला काही वाईट अनुभव आला, तुम्हाला काही त्रास झाला, काही छेडखानी झाली, काय कराल? काय कराल? एकटीला शिकायचंय, पुढे कॉलेजात जायचंय, शाळेला जायचंय, प्रवास करायचा आहे. किती जणी प्रवास करणार आहेत तुमच्यापैकी? बघा किती जास्त पोरी आहेत प्रवास करणाऱ्या, एवढ्या पोरी प्रवास करणाऱ्या. बसमध्ये वाईट अनुभव आला, काय करणार? चप्पल मारणार. गुड, बस खाली, व्हेरी गुड. नाकावर पंच मारणार. अरे वा, लय जागा काय काय शोधल्या त्यांनी. हा, अजून इकडे काय करणार? बरं, सगळ्या मारणारच काय? हा, लय मारक्या दिसताय तुम्ही. इकडं काय करणार? तसंच करणार का? हा. 3 मुलींना प्रश्न विचारला, तिघींमधल्या एकीने तुमच्यासारखं उत्तर दिलं. 2 सर, एक जण म्हणाली सर मी शक्य तेवढं चांगलं वागायचा प्रयत्न करेन, समोरचं धटिंगण अर्धांट जनावर असेल तर मी काय करू शकते बाबा त्याला. दुसरी म्हणाली सर मी बाहेर पडताना 2 द्यायची 2 घ्यायची तयारीच ठेवते, कानाखाली ठेवून देईल त्याच्या. तिसरी मी होते. उत्तर होतं सर मला हा अनुभवच येणार नाही. ते म्हणाले वेळ लागले का? आम्ही तुम्हाला प्रश्न विचारतोय, don't argue with us, cross question करू नका. आम्ही तुम्हाला विचारतोय की वाईट अनुभव आला तर काय करणार? मी त्यांना पुन्हा एकदा सांगितलं शांतपणे, सर मला हा अनुभवच येणार नाही. काय बोलताय? उत्तर द्या. सर मी पुन्हा एकदा शांतपणे सांगते, मला हा अनुभवच येणार नाही. 2 मुली गळाल्या.
आता त्यांनी मला विचारलं, हा सांगा, तुम्हाला अनुभव येणार नाही म्हणालात, एक्सप्लेन it, स्पष्टीकरण द्या, असं का वाटतं तुम्हाला? आणि माझं उत्तर होतं त्यांना, सर माझ्या केसांची एखादी बट, माझ्या गालावरची कळी, माझा ढळलेला पदर, माझ्या बांगड्यांची किनकिन, माझी कुठलीही स्त्री सुलभ हालचाल ज्यामुळे माझ्यातलं स्त्रीत्व जाणवेल आणि समोरच्यातलं पुरुषत्व चालवेल, अशी कुठलीच कृती जर माझ्याकडून घडली नाही तर मला नाही वाईट अनुभव येणार. मी सहप्रवासी म्हणून वागेन. तुम्ही कधी विचार केलाय का की बसमध्ये चढताना तुम्ही कसा प्रवास करता? आपण बसमध्ये गेलो, आपण शांतपणे आपली बॅग घेऊन बसमध्ये जावं, शांतपणे आपली बॅग ठेवावी. तुमचा हात पुरत असेल तर रॅकमध्ये ठेवा, नसेल हात पुरत तर ती बॅग खाली ठेवा. थोड्या वेळाने एखादी प्रवासी आला तर त्याला सेटल होऊ द्या, शांतपणे त्याच्याशी बोला, दादा कुठे जायचंय? दादा म्हणल्यावर अर्ध मरतंय ते. कुठे जायचंय दादा? अच्छा तुम्हाला रिसोडला जायचंय का? बरं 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 बरं, अहो तिकडं लयच सोयाबीन पिकतंय वाटतं, पाऊस पाण्याचं कसं? दोन चार प्रश्नामध्ये त्याचा विचार कुठल्या कुठे पळून गेलेला असेल. दोन चार प्रश्नात तुम्ही त्याला बऱ्यापैकी डायव्हर्ट केलेलं असेल, तो बऱ्यापैकी सेटल झाला असेल. दादा प्लीज जरा मदत करता का, एवढी बॅग वर ठेवायला मदत करा ना. तो बॅग ठेवून देईल. मग तुम्ही बोलत राहा इकडचं तिकडचं, उगाच कुठली तरी ओळख सांगा. त्याला लक्षात येईल की इतकं सोपं नाहीये त्रास देणं, इतकं सोपं नाहीये. कॉन्फिडंट आहे मुलगी, त्रास नाही देऊ शकत आपण तिला. आपण हाताळ काळजीपूर्वक नीट वागलं पाहिजे. कदाचित तो अख्खा प्रवासभर तुमची काळजी सुद्धा घेईल, कदाचित तो अख्खा प्रवासभर तुम्हाला जपेल सुद्धा.
मी ते सोडलो, मी एक 10 मिनिटात फोन करतो.
मुलींनो, आपण बसमध्ये चढताना जर समजा उगाचच बसमध्ये आपण बॅग घेऊन गेलो, ओ आ आउट आउट, मला बॅग पण ठेवता येत नाही, ऐ गं, कशासाठी? Why you are trying? इतरांचं लक्ष वेधून घेण्याचा आपण का प्रयत्न करतोय? शांतपणे माणूस म्हणून जाऊया, शांतपणे. मी जेव्हा काम करते त्यावेळेला आत्ता चळवळीत काम करताना आम्ही पुरुष आहोत की स्त्री आहोत हे डोक्यात ठेवत नाही. आम्ही सगळे शिवसैनिक आहोत, आम्ही सगळे कार्यकर्ता आहोत, इथे आमच्या डोक्यातच नाहीये. त्यामुळे आमच्यासोबत वागणारे जे लोक आहेत त्यांच्या डोक्यात येत नाही की एक महिला म्हणून आपण एका महिलेसोबत काम करत आहोत. आम्ही ते डोक्यातच आणत नाही तसं. अर्थातच मी क्रमांक गुणानुक्रमे एक क्रमांकला होते, पण तरीही तिघींना पुन्हा एकदा उभं केलं आणि त्यांनी अजून एक प्रश्न विचारला आमच्या तिघींनाच. काय प्रश्न विचारला माहित आहे? समजा तुम्ही मेलात, हा समजा तुम्ही मेलात, समजा तुम्हाला पुनर्जन्माची संधी दिली समजा तुमच्या समोर 3 ऑप्शन दिले. आता माझे ऑप्शन माझ्या काळातले होते, तुमच्या काळात ऑप्शन बदलतील. माझ्या काळात त्यांनी पुनर्जन्मासाठी मला 3 ऑप्शन दिले होते आमच्या तिघींना. एक ऑप्शन होता मदर तेरेसा, एक ऑप्शन होता सुषमा स्वराज आणि एक ऑप्शन होता ममता कुलकर्णी. आता आपण वाटल्यास ममता कुलकर्णीच्या ऐवजी राखी सावंत किंवा दीपिका पदुकोणचा ऑप्शन घेऊ. समजा दीपिका पदुकोण, काय म्हणता येईल, सिंधुताई सपकाळ आणि अजून सुषमा स्वराज किंवा जे काही असेल ते पंकजा मुंडे किंवा तुम्हाला जी कुठली बाई आवडते असे एखादं नाव घेतलं. आता हे 3 ऑप्शन जर तुमच्या समोर दिले तर मला सांगा तुम्हाला पुन्हा काय व्हायला आवडेल या तिघींपैकी?
Mother Teresa.
Mother Teresa, very good, शाबास. बसा खाली. हा, मदर तेरेसा का व्हायचं माय? हा, का व्हायचंय मदर तेरेसा?
कारण की त्यांनी मुलीसाठी म्हणजे जे आपली संस्कृती आहे त्याच्यासाठी त्यांनी खूप कार्य केले. आणि हिरोईन होण्यासाठी काय आहे, हिरोईन होण्यासाठी तिने स्वतःसाठी केलं, दुसऱ्यांसाठी नाही. ती फक्त दुसऱ्यांची मनोरंजन करत होती. मदर टेरेसा तशी नव्हती. मदर टेरेसा सगळ्यांचा विचार करत होती, त्यामुळे त्यांना.
वा वा, छान, वा वा वा, हुशार लेकरं आहेत गडे शाळेतली, हुशार आहेत. बरं, अजून कोणाला काय व्हायला आवडेल? सुषमा स्वराज कुणाला व्हायला आवडेल? सुषमा कुणाला काहीच वाटत नाही का? काहीच व्हायचं नाही का तुम्हाला? सुषमा स्वराजच माहित नाही. बरं, मग आताच्या नेत्यांमधल्या कोणीतरी, हा, पंकजा मुंडे कुणाला व्हायला आवडेल? नाही वाटत आहे कुणाला. दीपिका पदुकोण किती जणींना व्हायचंय? स्टाईली तर तुम्हाला लय करू वाटतात बाबा मॅचिंग बिचिंगच्या. मग दीपिका पदुकोण किती जणींना व्हायला आवडेल? काय व्हायला आवडेल तिघींपैकी? आणि जेव्हा आमच्या तिघींना प्रश्न विचारला तेव्हा एका मुलीने सांगितलं की होय सर, मला सुषमा स्वराज फार आवडतात, कारण त्यांचं खूप सुंदर भाषण असतं, मला त्यांच्यासारखं भाषण करायला आवडेल. एकीने सांगितलं मला मदर तेरेसांचा सेवाधर्म फार आवडतो, मला त्यांच्यासारखं आवडेल. आता माझ्याकडे बघून तुम्हाला लक्षात येईल की मी कोणत्याच अँगलला ममता कुलकर्णी दिसत नाही, तेव्हा आपल्याला काय. आणि उत्तर होतं त्या वर्षीच्या विनरचं उत्तर होतं, सर मला पुन्हा एकदा सुषमा अंधारे व्हायला आवडेल, ही माझी ओळख आहे, माझ्या मेहनतीनं तयार झाली, माझ्या ताकदीनं तयार. आपली ओळख आपण तयार करायची, आपलं नाव आपण तयार करायचं. आपल्या घरचं पत्र आपल्या वडिलांच्या नावाने येण्यापेक्षा आपल्या घरी आलेलं पत्र आपल्या नावाने येण्या इतकी एवढी धमक आणि एवढी ओळख आपली तयार करणं हे आपली जास्त गरज असेल. मला वाटतं मी तुमच्याशी अशी खूप बोलू शकते तासन तास आणि आपली छान गट्टी जमू शकते, पण माझ्याकडे वेळेची कमी आहे आणि तुमच्याकडे तुम्हाला शाळेत जायचं आहे. तुर्तास तुम्हा सगळ्यांच्यासाठी खूप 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 शुभेच्छा माझ्या सगळ्या.